आणि आज तुम्ही बघताय इथे पोलिसांना मारहाण झाली. ज्या पोलिसांवर हात उगारायची हिंमत, कोण आहे बाबा हा मुन्ना, कोण आहे हा मुन्ना, हे आम्हाला उत्तर पाहिजे. कोण आहे हा मुन्ना बाई, कुणाचा बाई आहे? ती पण नाहीये, पुरुषांवर होणाऱ्या अत्याचारांवर पण आहे. हे बघा, आज नागपूरमध्ये जसं पुणे दुर्दैव आहे, मला हे बोलावं लागतंय आज, पण पुणे जसं क्राईम कॅपिटल झालंय तसं हिंमत बघा, पोलिसांवर हल्ले होत आहेत, पोलिसांवर. हे बघा बातमी. त्याच्यामुळे आज महिलांनो, आपल्याला आपल्या महिलांसाठी पण लढायचंय, पण आपले कष्ट करणारे पोलीस जे आपले बंधू आहेत त्यांच्याही अधिकारांसाठी आपल्याला लढण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे फक्त महिला नाही अडचणीत, या राज्यातला पोलीसही सुरक्षित राहिलेला नाहीये. अशा निष्क्रिय सरकारचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्याच्यासाठी हे आंदोलन. बापदेव घाटात घटना झाली, त्या बापदेव घाटातून आपण सगळे आठवड्याला नाही, मी तर आठवड्यातून दोनदा त्या रस्त्याने जातो, दिवस रात्र आम्ही सगळे जातो. किती वेळा मी मागणी केली की तिथे लाईट लावा, तिथे कॅमेरे लावा, किती दिवस झाले या गोष्टीला, का नाही त्या नराधमांना पकडले आपण? आणि हे सरकार एकदा एन्काउंटर करतं, एन्काउंटर करताना काय बॅनरबाजी करतात, तर बदलापूर. आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी हातात बंदूक घेऊन फोटो लावले. मला त्यांना सांगायचंय, अहो तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही मिर्झापूरचे हिरो नाही आहात. ती टीव्ही सिरियल आहे, हे वास्तव आहे. या राज्यातल्या लेकीवर सामूहिक बलात्कार झालाय आणि हे सगळ्याला जबाबदार कोण आहे? ते ट्रिपल इंजिनचा खोक्याचा सरकार आहे. अहो पुण्याचा, मी तुम्हाला काय एक एक सांगतेय कारण काय महत्वाचं आहे, पुणेकरांना माहिती असलं पाहिजे. पुण्याला रिंग रोड होतोय, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण रिंग रोड हा 18,000 कोटी रुपयामध्ये होणार होता, आता त्याच्यात 20 कोटी रुपयाची भर घालून एस्केलेशन झालंय आणि 18,000 कोटीचा रस्ता आज 40,000 कोटीचा होतोय. 40,000 कोटी त्यांच्याकडे आहे, पण महिला सुरक्षिततेसाठी 1,000 रुपये कॅमेरा लावायला नाहीये. विचार करा, या पैसे जात आहेत कुठे? रिंग रोडला पैसे, माझा रिंग रोडला विरोध नाही, मेट्रोला विरोध नाही, मेट्रोला 18,000 कोटी रुपये. ह्याला कॉस्ट एस्केलेशन मी म्हणत नाहीये, या सगळ्या चॅनलनी आणि वर्तमानपत्रांनी दाखवलेलं आहे. आणि फक्त सामना नाही, सगळ्या वर्तमानपत्रांनी. म्हणजे कॉस्ट एस्केलेशन मध्ये यांचा पुढाकार, कुठे मोठे कॉन्ट्रॅक्ट मध्ये सगळ्यात पुढाकार. रोज आरक्षण, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाच्या.
आरक्षणामध्ये सगळ्यांना फसवणूक. महागाईचा गगन आला, इथून 1500 रुपये टाकले, दुसरीकडून तेलाच्या भावामध्ये 5000 रुपये काढले, काढले का नाही? कापूरचा भाव बाकी सोडा, कापूरचा भाव कमी झालाय का वाढलाय? तेलाचा भाव, मग महागाई वाढली का नाही? आईन जेव्हा आपल्याला स्वयंपाकघरात फराळ करायचा आहे तेव्हा वाढला की नाही? महाराष्ट्र सरकारकडे जाहिराती करायला पैसे आहेत, पण त्यांना पोलीस यंत्रणा वाढवण्यासाठी पैसे नाही, फोर्स कमी आहे. पुण्यामध्ये ग्रामीणला पोलीस वाढवून द्या हे वारंवार सांगून आम्ही थकलो. कोण याला जबाबदार? आणि मी तुम्हाला शब्द देते की जोपर्यंत बापदेव घाटातला ते नराधम ज्यांनी सामूहिक बलात्कार केलेला आहे ते सापडत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. या सरकारने बाकी सगळी कामं बाजूला ठेवून तातडीने या कामाच्या मागे लागावं अशी आम्ही नम्र विनंती आमच्या सगळ्यांच्या वतीने करतो. आणि आज तुम्ही बघताय इथे पोलिसांना मारहाण झाली. ज्या पोलिसांवर हात उगारायची हिंमत, कोण आहे बाबा हा मुन्ना, कोण आहे हा मुन्ना, हे आम्हाला उत्तर पाहिजे. कोण आहे हा मुन्ना बाई, कुणाचा बाई आहे, याचं उत्तर देवेंद्रजी तुम्हाला द्यावं लागेल. आणि आमच्या लेकींवर जे सामूहिक बलात्कार होत आहेत त्याच्यासाठी तुम्ही काय करताय याचाही उत्तर देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागेल. आणि देणं शक्य नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. आमची मागणी आज की देवेंद्र फडणवीसांनी पुण्यामध्ये काय काय झालंय, ड्रग्ज पुण्यात एक नंबर, टेकड्यांचे व्हिडिओ ह्याच चॅनलवाल्यांनी दाखवले, बरोबर? कोयता गँग बघितली की नाही? हा, तर कोयता गँग सगळ्यात पुढे पुणे, ड्रग्ज मध्ये पुढे. दुसरा कोण, तो पाटील, तो तर ससून मध्ये राहून जातोय. पोर्शची केस, रक्त बदललंय, आपणच दाखवलं की नाही सगळ्यांनी? रक्त तपासणीमध्ये बदल करून ज्यांची पोर्श गाडी त्यांना वाचवणार, पण गरीब मुलीवर सामूहिक बलात्कार झाला तिथे यांच्यापैकी कोण पोहोचलाय मला सांगा. ना कोण बिर्याणी घेऊन गेला ना पिझ्झा घेऊन गेला. हा, हिट अँड रन केस पुणे पुढे, ड्रग्ज मध्ये पुढे, कोयता गँग मध्ये पुढे. काल तर एका पत्रकाराचा मला फोन आला होता, कात्रज चौकामध्ये एका पत्रकार सकाळी 8 वाजता वॉकला गेले होते, त्यांचा फोन मागून आला आणि चोरून घेऊन जातात. ही कालची घटना आहे, पत्रकाराचीच घटना.
कोण आहे रे?
त्यामुळे क्राईम कधी वाढतो? जेव्हा आर्थिक अडचणी येतात. आणि सरकार सांगतं की आर्थिक अडचणच नाही. मी तुम्हाला कागद दाखवते, माझ्या मोबाईलमध्ये आहे. आज या राज्याचं खातं फायनान्स मिनिस्ट्री म्हणते की 2 लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज झालेलं आहे. आता तुम्ही केंद्र सरकार किंवा RBI मधून कर्ज घेऊ शकत नाही. आणि जर त्यांचं म्हणणं असेल सरकारचं की आम्ही खोटं बोलतोय, तुम्ही म्हणाल ती जागा, तुम्ही म्हणाल ती वेळ, मी तुमच्या बरोबर महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीवर चर्चा करायला माझी तयारी आहे. मी ओपन चॅलेंज देते, ओपन. कोणीही त्यांच्यापैकी बसावं, त्यातला छोटा मोठा नेता कोणी असू दे. महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती तुम्ही म्हणताय चांगली आहे, आमचा आरोप आहे या सरकारवर की आर्थिक परिस्थिती तुमच्या मिसमॅनेजमेंटमध्ये आज महाराष्ट्र अडचणीत आहे.
सायली करते.
हो, मी म्हणते की नाही पगार आहे तुम्हाला द्यायला, कसे द्याल, याच्यासाठी आम्हाला येऊन सत्तेत येऊन सगळं नीट करावं लागेल. कारण का complete mismanagement of fund हा या सरकारने केलेला आहे. आणि 3% FRBM act जो माननीय अटलजींनी आणला तो देखील पायी तुडवला या भारतीय जनता पक्षाने. 3%हून जास्त लोन घेता येत नाही, हे आपण पार करून पुढे गेले. त्याच्यामुळे आज जर असंच राहिलं तर महाराष्ट्राचं अजून हे लोक काय वाटोळं करतील मला माहिती. मी पुन्हा सांगते की त्यांचं म्हणणं आहे, मी तुम्हाला 10 उदाहरणं दाखवू शकते. इथे फायनान्स मिनिस्ट्रीने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की हे होणार नाही. त्याचा जे जे फायनान्स कडून येतं त्याला काळ्या कचऱ्याच्या डब्यात टाकलं जातं आणि ओव्हर रूल करून सरकार निर्णय घेतं. त्याच्यामुळे पोलीस आणि महिला सुरक्षिततेसाठी त्यांना पैसे नाही, पण मोठ्या कॉन्ट्रॅक्टर, अरे कॉन्ट्रॅक्टर तर सोडा, कॉन्ट्रॅक्टर पण आपल्यासारखे.